ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
याला हातभार लावू नये. कळलं का? महाराष्ट्राचं मणिपूर होणार नाही याची काळजी मला असं वाटतं शरद पवार साहेबांनी घेतली पाहिजे. त्यांचं आजपर्यंतचं राजकारण पाहता त्यांना म्हणजे हवंय का नकोय मणिपूर झालेलं?
साहेब, निवड.
कोणी मला साथ नाही दिली.
पण हे मुद्दे आहेत.
प्रश्न प्रश्न असा आहे ना की मी तेव्हा पण सांगत होतो, माझं आजही म्हणणं आहे, मला असं वाटतं चौऱ्याऐंशी साली राजीव गांधींना जे बहुमत मिळालं त्या बहुमतानंतर नरेंद्र मोदींना बहुमत मिळालं तीस वर्षानंतर, बरोबर? आपण निवडणुकीच्या अगोदर काय बोलतो आहोत आणि निवडून आल्यानंतर आपण काय करतो याचं जर भान सुटलं तर हे असं होतं.
मग याला जबाबदार कोण, मोदी आहेत का अमित शहा का दोघंही?
दोघेही.
साहेब, मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनाची सध्या.